नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शेकडेवारी हा घटक शिकणार आहोत. शेकडेवारी म्हणजेच शतमान किंवा टक्केवारी. त्यातील पहिले उदाहरण, साठ टक्के म्हणजे किती? अशी बेसिक परीक्षेला उदाहरणे येतात. साठ छेद शंभर, शून्यला शून्य कट, सहा छेद दहा येतात, परंतु यामध्ये ऑप्शन नाही. सहाला जर दहाने डिवाइड केलं तर झिरो पॉईंट सिक्स येतं, म्हणून ऑप्शन क्रमांक बी उत्तर आहे. क्वेश्चन नंबर टू, चाळीस टक्के बरोबर किती? चाळीस टक्के म्हणजे चाळीस छेद शंभर, शून्यला शून्य कट, चार छेद दहा, चार छेद दहा ऑप्शन नाही आहे. बे दोन्ही चार, बे पंचे दहा, म्हणून दोन छेद पाच, ऑप्शन नंबर ए उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीन, एकशे पन्नासचे पन्नास टक्के किती? ऑप्शन नंबर ए पंच्याहत्तर छेद शंभर, ऑप्शन नंबर बी पंचवीस टक्के, ऑप्शन नंबर सी पंच्याहत्तर टक्के, ऑप्शन नंबर डी पंचावन्न टक्के. अशा उदाहरणात आपण एक ट्रिक पण अगोदर या सांगितलेली आहे. जर एकक स्थानी शून्य शून्य आले तर ते डायरेक्ट कट करायचे आणि उरलेल्या दोन संख्येचा गुणाकार करायचा. पंधरा पाची पंच्याहत्तर म्हणजे ऑप्शन क्रमांक सी उत्तर येते. तेच जर आपण सोडवलं तर जास्त वेळ लागणार आहे. एकशे पन्नासचे चे म्हणजे गुणाकार असतो पन्नास टक्के, एका शून्यला एक शून्य कट, या शून्यला हा शून्य कट, पंधरा गुणिले पाच, पंधरा पाची पंच्याहत्तर. प्रश्न क्रमांक चार, एक्सचे सहा टक्के बरोबर साठ तर एक्सची किंमत किती? ऑप्शन नंबर ए सहाशे, ऑप्शन नंबर बी झिरो पॉईंट सहा, ऑप्शन नंबर सी एक हजार, ऑप्शन नंबर डी बारा टक्के. अशा उदाहरणात चे आल्यानंतर आपण तिथं गुणाकार समजायचे आहे. एक्सचे सहा टक्के, एक्स गुणुले सहा छेद शंभर बरोबर साठ, तर आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. एक्स गुणुले सहा, सहा एक्स हा छेदामध्ये आहे, इकडे आल्यानंतर गुणाकार होणार आहे. साठ गुणुले शंभर, सहा एक्स बरोबर साठ गुणिले शंभर सहा हजार बरोबर सहा इथं गुणाकार आहे, इकडे आल्यानंतर भागाकारात जाणार आहे.
सहाने जर सहाला सहा हजाराला भाग घालवला तर एक्स बरोबर एक हजार येणार आहे. सहा एके सहा, वरचे तीन शून्य, एक हजार. ऑप्शन नंबर सी उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाच, तीन छेद चार म्हणजे किती टक्के? हे बेसिक उदाहरण आहे. पंचवीस टक्के, पंच्याहत्तर टक्के, तीन टक्के, चार टक्के. आता तीन छेद चार म्हणजे किती टक्के, म्हणून शंभरने गुणाकार करणार आपण. चारच्या पड्यात शंभर पंचवीस नंबरला आहे, पंचवीस चौक शंभर, तीन गुणिले पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, म्हणून ऑप्शन क्रमांक बी उत्तर. एक हजार दोनशेचे चार टक्के बरोबर चारशेचे किती टक्के? अशा उदाहरणामध्ये जिथं जिथं चे उदाहरण आहे उदाहरणात तिथे गुणाकाराचं साईन टाकायचं आहे. एक हजार दोनशे गुणिले चार टक्के, चार छेद शंभर बरोबर चारशेचे किती टक्के, चारशेचे किती टक्के म्हणजेच एक्स छेद शंभर. शून्याला शून्य कट, शून्याला शून्य कट, या दोन शून्याला हे दोन शून्य कट, बारा गुणिले चार, बारा चौक अठ्ठेचाळीस येणार आहेत. चार गुणिले एक्स, चार एक्स, इथे चार गुणाकार असल्यामुळे इकडे आल्यानंतर काय होणार आहे, भागाकार होणार आहे. अठ्ठेचाळीस भागिले चार, अठ्ठेचाळीस भागिले चार, चारने जर अठ्ठेचाळीसला भागाकार केला तर उत्तर येते बारा. चार एके चार, चार एके चार, चार दोन्ही आठ, चारने अठ्ठेचाळीसला भागाकार केल्यानंतर उत्तर येणार आहे बारा. बारा ऑप्शन आहे का? नाही आहे, परंतु आपल्याला टक्केमध्ये विचारलेलं आहे. बारा छेद शंभर म्हणजेच बारा टक्के, बारा छेद शंभर म्हणजेच किती, बारा टक्के. ऑप्शन नंबर डी उत्तर आहे. उत्तराला आपण टक्केचं साईन देणार आहे. बारा टक्के याचंच मिनिंग बारा छेद शंभर आहे. प्रश्न क्रमांक सात, एका संख्येच्या चाळीस टक्केमधून चाळीस वजा केले असता चाळीस उरतात तर ती संख्या कोणती? एका संख्येच्या चाळीस टक्केमधून, आता ती संख्या आपण एक्स मानूया, ती संख्या एक्स मानू.
एक्स गुणुले चाळीस टक्केमधून वजा चाळीस बरोबर चाळीस उरतात. शून्य जास्त झालं इथं, चाळीस उरतात. एक्स गुणुले चाळीस, चाळीस एक्स येणार, छेद शंभर वजा चाळीस बरोबर चाळीस. इथे काही नसतो म्हणजे छेदामध्ये एक असतो. क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं आपण, चाळीस एक्स वजा शंभर गुणुले चाळीस चार हजार येणार आणि इथे छेदामध्ये शंभर बरोबर हे चाळीस. क्रॉस मल्टिप्लिकेशन करून ही आपण स्टेप लिहिलेली आहे. आता ही तर शंभर छेदात आहे, इकडे गेल्यानंतर गुणाकार होणार, म्हणून चाळीस एक्स वजा चार हजार, शंभरने जर चाळीसला गुणाकार केला तरीही चाळीस हजार सॉरी चार हजार उत्तर येणार आहे. म्हणून चार हजार इथं मायनस आहे, इकडे गेल्यानंतर प्लस होणार, आठ हजार उत्तर येणार. एक्स बरोबर आठ हजार भागिले चाळीस, शून्यला शून्य कट, चारने जर आठशेला भागाकार केला तर उत्तर येतं दोनशे. उत्तर किती येणार आहे? दोनशे. म्हणून ऑप्शन क्रमांक बी उत्तर. एका परीक्षेमध्ये विजयला संजयपेक्षा तीस टक्के गुण कमी मिळाले तर संजयला विजयपेक्षा किती टक्के गुण जास्त मिळाले? अशा प्रकारचं उदाहरण सोडवताना सूत्र लिहायचं, शंभर गुणुले दिलेले जे टक्के आहेत ते छेद गुण जास्त जर विचारलं तर वजाबाकी करायची आहे, म्हणून इथं वजा साईन टक्के, या टक्केच्या ठिकाणी इथले दिलेले टक्के आपण लिहिणार आहोत. आता शंभर गुणुले दिलेले टक्के किती आहेत? तीस. शंभर वजा तीस, शंभर गुणुले तीस केल्यानंतर तीन हजार येणार आहे, छेद शंभर वजा तीस सत्तर, शून्यला शून्य कट केला, तीनशे भागिले सात यांचा भागाकार केल्यानंतर बेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी उत्तर येणार आहे. तो आपण भागाकार करून पाहूया. तीनशे भागिले सात, सात चौक अठ्ठावीस, सात दोन्ही चौदा, पॉईंट घेतला शून्य, सात आठी छप्पन्न, चार राहिले, शून्य घेतला, पुन्हा साता पाचा पस्तीस, दोन दशांश चिन्हापर्यंत आपण हे उदाहरण सोडवलं, म्हणून ऑप्शन क्रमांक सी उत्तर. या उदाहरणामध्ये गुण जास्त मिळाले असं विचारलेलं असल्यामुळे इथं व वजाबाकीचं साईन द्यायचं. जर किती टक्के गुण कमी मिळाले तर इथे प्लसचं साईनचे प्लस घ्यायचं आहे. ही ट्रिक लक्षात ठेवण्यासाठी हे सूत्र तुम्हाला लक्षात ठेवावं लागणार आहे. आतापर्यंत आपण आठ उदाहरणं पाहिलेली आहेत. बेसिकपासून थोडं थोडं आपण काठिण्य पातळी वाढवत चाललेलो आहे. एका परीक्षेमध्ये अ ला ब पेक्षा वीस टक्के गुण जास्त मिळाले तर ब ला अ पेक्षा किती टक्के गुण कमी मिळाले? मग अशी सांगितल्याप्रमाणे सूत्र शंभर गुणुले टक्के. इथे आता कमी गुण मिळालेला आहे म्हणून प्लस घ्यायचा आहे. शंभर गुणुले वीस टक्के, शंभर अधिक वीस, गुणाकार केला बाराशे, एक दोन तीन शून्य द्यायचे, शंभर गुणुले वीस, सॉरी इथे बे एक बे आणि वरचे दोन शून्य, एकशे वीस. गुणाकार असल्यामुळे शंभर गुणिले वीस केलं तर दोन हजार येणार आहे. शून्याला शून्य कट, दोनशेला बाराने भागाकार करायचा आहे. दोनशे भागिले बारा, बारा एके बारा, बारा पंचे साठ, बारा सक्क बहात्तर, पॉईंट घेतला, पुन्हा बारा सक्क बहात्तर. ऑप्शनमध्ये आपल्याला उत्तर सापडतंय ऑप्शन नंबर बी. पुढे नाही सोडवलं तरी चालेल, पुन्हाही सिक्सच येणार आहे एटी आले असल्यामुळे. प्रश्न क्रमांक दहावा, एका परीक्षेत पन्नास टक्के टंकलेखन परीक्षेत नापास झाले आहेत व तीस टक्के विद्यार्थी लेखी परीक्षेत नापास झाले, तसेच वीस टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात नापास झाले, तर या परीक्षेत दोन्ही विषयात किती टक्के विद्यार्थी पास झाले? असा मुद्दा म्हणून तुमचा वेळ परीक्षेत वाया जाण्यासाठी मोठा प्रश्न दिला जातो, परंतु ट्रिक जर लक्षात ठेवलं तर हा पटकन प्रश्न सोडवता येतो.
ऑप्शन नंबर ए साठ टक्के, ऑप्शन नंबर बी सत्तर टक्के, ऑप्शन नंबर सी चाळीस टक्के, ऑप्शन नंबर डी पन्नास टक्के. आता आपण सेट प्रकरणातील एक सूत्र आहे, ते इथं जर आपल्याला वापरलं तर पटकन उत्तर मिळणार आहे. A union B is equal to number of A plus number of B minus number of A intersection म्हणजे छेद संच तर एन. हे जर सूत्र आपण लिहिलं तर एका विषयाला आपण टंकलेखनला ए सपोज केलं, दुसऱ्या विषयाला आपण बी सपोज केलं आणि जे दोन्ही कॉमन आहे त्याच्यासाठी इंटरसेक्शन छेद. आणि इथं विद्यार्थी संख्या आपल्याला दिलेलीच नाही आहे की टक्केमध्ये फक्त विचारलेलं आहे. टक्के म्हणजे शंभर, हे आपोआप शंभरच असणार आहे. समजा आपण इथं शंभर लिहिलं, नंबर ऑफ ए पन्नास टक्के, बी तीस टक्के, दोन्ही परीक्षेत किती नापास झालेत वीस, वीस टक्के. यांची बेरीज केली ऐंशी वजा वीस, इकडे शंभर, शंभर बरोबर साठ. आणि हे जे उत्तर आलेलं आहे यांची वजाबाकी करायची आपण. शंभरमधून जे साठ गेले तर चाळीस राहतात, म्हणून ऑप्शन नंबर सी उत्तर. आपण दुसऱ्या चॅप्टरचं इथं सूत्र वापरलेलं आहे. या पद्धतीने सोडवलं गेलं तर खूप वेळ वाया जाणार आहे, त्यामुळे ही या उदाहरणासाठी ट्रिक खूप ॲक्युरेट आहे. आता हे तुमच्यासाठी लक्षात ठेवण्यासाठी सेट चॅप्टरमधलं सूत्र आहे. Number of A union, union म्हणजे संयोग संच बरोबर नंबर ऑफ.